नमस्कार. तुम्हाला आठवतंय का लहानपणी आपण कुठल्या कुठल्या प्रकारची चित्र काढायचो? या प्रकारची चित्र आपण काढलेली आहेत. तुम्हाला आठवतंय? दोरा रंगात बुडवायचा, दोन कागदांच्या मध्ये ठेवायचा आणि ओढायचा. अतिशय सुंदर फुलांसारखे आकार त्याच्यातनं यायचे किंवा वेगवेगळ्या प्रकारचे आकार आपल्याला मिळायचे आणि खूप मज्जा वाटायची. तर अशाच प्रकारे दोरा वापरून, रंगांमध्ये भरून, वेगळ्या रंगाचा कागद वापरून हे मी चित्र केलंय. लहानपणीच काढण्यासाठी अशी चित्र असतात असं नाही. लहानपणी जे आपण गोष्टी करतो, शिकतो, त्याचा वापर मोठेपणी मोठ्या चित्रांमध्ये पण आपण करू शकतो. पूर्वी अनावधानाने आलेले आकार मोठेपणी समजून उमजून दोरे ठेवून त्यातनं आकार तयार करता येतात आणि त्यातनं हे मीराबाईसारखं चित्र तयार होतं. तुम्ही पण करून बघाल का प्रयोग? आणि तुम्ही तयार करून बघितलेले प्रयोग जे असतील ते माझ्याशी शेअर करायला विसरू नका. आणि हे चित्र तुम्हाला कसं वाटलं तेही नक्की कमेंटमध्ये कळवा.